अरे आहे खेकडी.
आहे. भेटतेत ना राकेदा.
आहे, पण पूर्ण भिजलो मी.
हा आयुष्य.
हे बघ
आज चांगली आहे राकेदा.
जबरदस्त साईज. साईज बघा आणि पूर्ण खेकडे गुदमरले. आले आले आले, पडायला पाहिजे फक्त आतमध्ये. हे बघा.
चांगली.
पूर्ण पॅक झाले बघ.
पूर्ण लूल पडले.
पूर्ण लूल पडले ते. आणि ह्या खेकडे आहेत ना, या अजून 5 मिनिटं तरी बाहेर ठेवल्या ना तरी लगेच चालू होतील, म्हणजे पहिल्यासारखे होतील. पॅक पण नव्हता झाला.
आज चांगली आहे राकेदा.
साईज बघ, जबरदस्त साईज. आणि अशा खेकड्या मिळतात अशी बिलं पॅक करून. मला असं पाऊण तास झाला असेल जेमतेम बिल पॅक करून. जबरदस्त असा खेकड्यांचा आजचा रस्सा एकदम तयार झालाय. तर इकडे मस्त आपण खेकड्यांचा रस्सा घेतलाय, इकडे भात आणि मस्तपैकी जेवण घेऊया. पूर्ण भरलेला आहे, कसला जबरदस्त सॉलिड. पहिला इकडे आपण काढू भांबरुडचा पाला, म्हणजे आपल्याला बिल पॅक करायला उपयोगी पडतो तो पाला हा. इकडे भरपूर आहे, तर आता तोडून तोडून घेऊ फांद्या फांद्या. चला, भरपूर घेऊन ठेवू, म्हणजे टेन्शन नाही, बिल पॅक करायला होतील आपल्याला. ते फायनली इकडे पाला काढून घेतलाय आपण, जाऊया. तर इकडे पाला वगैरे काढलाय, तर पटापट आहे ना बिलं पॅक करून घेऊ, कारण टाईम तेवढा राहिला नाही, एक 1:30 वाजला आणि बिलं काढायला आपल्याला कमीत कमी 1.5 तास तरी जायला पाहिजे, तर ती बिलं काढू शकतो आणि खेकडे मिळू शकतात. तर बघूया, मला जवळ पोचलो आपल्या. पाणी बघ किती कमी झाला. आणि पहिला ह्या नदीला आपण गरकी वगैरे टाकायला येतो इकडं. आणि इथं आहेत ना बिलं आपल्याला भेटलेत. मस्त काय तर लोकांनी आहेत ना इथं बिलं खोदलेली आहेत आणि काही इकडे ह्या साईडला बिलं आहेत, ते बिलं आपण मस्तपैकी पॅक करून घेऊ. आज आपल्याला भरपूर वरती पण जायचं आहे. खालच्या साईडला बंधारा बांधलेला आहे, त्याच्यामुळे पाणी पूर्ण इथपर्यंत साठून राहतोय. आणि इथं दोघांनी काहीतरी कोलबी पकडलेलं आहे, बघूया.
मारू नको कुठं मी मासा बिसा पाहिले कसं झाले.
हे बघा, बारीक बारीक कोलिम पकडलेली आहे त्या साईडला.
आम्ही हाताने.
चला, बिल पॅक करून घेतो. जबरदस्त बिल आहे. ते ह्याच्यात बघू आपण, बिल पॅक करून ठेवू ना. माती भरपूर काढलेली आहे आणि कोणी अगोदर तरी उकरलेला आहे बिल, पण त्याला खेकडी भेटले नाही यातली. तर खेकडी आहे आतमध्ये, चांगली साईजची असेल आतमध्ये असली तर जबरदस्त. मला शाळेत नाही गेलं तर काहीतरी काम लावायला लागेल आज चांगला. पाला घेऊन ये. तर इकडे घेतला आपण पाला भांबरूडचा, पॅक करून घेऊ अशी, कारण आज वाटण्या आपल्याला 2 आहेत, त्याच्यामुळे आपल्याला 15 एक तरी चिंबोऱ्या भेटायला पाहिजे, कारण ह्या टायमाला 15 चिंबोऱ्या पण भरपूर झाल्या नाही. ओके, त्याच्यावर आपण माती टाकू. माती टाकली म्हणजे बिल एकदम पॅक. जबरदस्त गेलाय, खोल गेला एकदम, आणि बिल पण एकदम मोठा साईजचा आहे. तर हा बिल पॅक करू आपण. हा बघ किती पोकल आहे. आई शपथ, केवढा बिल आहे तो. हा बघ, बघितला पूर्ण धस, हे पोकलच आहे चांगला. असली तर जबरदस्त साईज असेल ना. तर हा एक बिल पॅक करूया.
वरती भेटत.
वरती भेटत. चला पॅक करून घेऊ. आणि आत्ता आहे ना बिलात हात वगैरे घालायचा ना तर एकदम रिस्की असतोय. बघ इकडं काय बसलंय आतमध्ये, इकडं गोणी वगैरे असतात. माझ्या 2-3 वेळा चावलेले. तर अशी बिलं आहेत ना आपण जास्तीत जास्त पॅक करायचा बघू, कारण बिलं पॅक करताना जास्त दाखवत नाही आपण. 3 बिलं पॅक करताना दाखवलेत, कारण आपल्याला घरी जाऊन बनवायचे पण आहेत खेकडे, त्याच्यामुळे व्हिडिओ मोठा होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण सगळी बिलं पॅक करताना व्हिडिओ नाही बनवत. तर चला पटपट बिलं पॅक करून घेऊया. तर मित्रांनो घरून जाऊन आलो, मस्त जेवून वगैरे आलो आणि बहुतेक झालं 1.5 तासाने आपण बिलं काढतोय, कारण थंडी पण लागायची सुरुवात झाली भरपूर. आणि काल भरपूर पाऊस पडला सकाळच्या टायमाला. आता वारा पण बघा किती सुटलाय, भरपूर वारा सुटलाय. पावसाची गॅरंटी आहे असं वाटतंय, पाऊस पडेल वाटतं भरपूर. आणि इकडं बारको आलाय, बारकू बघा नवीन एक वालडा, त्याला घरी जाऊन आणली, बोलत चल टाइमपास होईल.
बघ बाजूला नाही बाजूला.
ही बघा ही बघा माझी तीन
तीनच, तीन टप्पे झाले, तीनच.
आणि इथे पाहू शकता याच्यात दोन खेकडे आहेत. झुंजाट वेगात धांगडे.
मथुर आहे मथुर.
मतूच नाही बाकासूर.
बिल आपली चालू या. पहिला बिल इथं पॅक केलाय.
हाय हाय मित्रांनो हाय.
हे बघा, पहिलीच भेटली, मस्त भेटली ना. दे.
बोनी झालेली आहे.
वाटली नव्हती. एवढा टाइम झालाय काय पण?
टाइम झालाय तर पहिली मस्त बोनी झाली बघा, जबरदस्त. चला, इथे पॅक केला वाटतं काय?
हो तिथं पॅक केले हो.
दर्या. हे बघा, तीन झाल्या, तीन.
एक लूल.
तीन खाली पकडा. इथे काय होतं बिल का?
मग तोच.
इथे केलाय ना बिल पॅक? हो, हाय हाय, बिल पॅक केलाय. हाय हाय हाय, ह्याच्यात पण हे बघा.
हा उद्या जिवंत आहे.
म्हणजे अजून टाइम नाही झालाय गुद मारायचा. काली काली आहे बघ एकदम,
तीच आहे सेम तिच्यासारखी.
काय एकदम काली आहे पण.
पण अशी वाटते तू धरली आहे ना.
हा, एकदम कडक आहे ती, भरलेली आहे पूर्ण.
हा,
बस.
सेम तिच्यासारखीच आहे.
चला, मस्त भेटल्या. म्हणजे दोन्ही बिलं लागोपाठ सक्सेस झाली, भेटल्या चिंबोऱ्या. चला बघूया. पूर्ण माखलो रे मी.
थंडी लागते आताच.
थंडी लागायला लागली आणि थंडी ना भरपूर लागते. तर गाडीवर जायला भरपूर हे आहे. ही बा हाय.
इथंच.
हम्म. बरे. हा चावते.
मोठी आहे, दुसरी असेल. अरे कदा.
ही बघ.
हाय तरी चांगली आहे.
काली मेरी.
काय चांगली चांगला हाय तुला.
हे बघ.
तोच गुद मारलाय.
हा बघा केवढा मोठा बेडूक. बिल पॅक केलाय कुठेतरी.
अरे ती केले नाही तर बॅग घ्या बॅग.
तो आहे ना तिकडे वर.
मी काय स्वेटर घातलाय.
सध्या तरी एक पण बिल फुकट नाही गेलाय ना.
भेटलेत किती पॅक केले एकदम.
पाला किती आहे?
अजून भरपूर आहे पाला. अरे आहे किती?
आहे. भेटतेत ना राकेदा.
आहे, पण पूर्ण भिजलो मी.
हा आयुष्य चांगली आहे राकेदा.
हे बघ केवढी आहे,
हा
जबरदस्त साईज.
घ्या घ्या घ्या.
साईज बघा, आणि पूर्ण खेकडे गुदमरले. जबरदस्त साईज भेटली, खतरनाक साईज. आणि अशा आहेत ना खेकड्या पूर्ण लूल पडतात बघा.
मोठी आहे राकेदा.
धर, साईज बघ कसली आहे.
हा मोठी आहे.
झांगड.
नाही आता नको.
पाटण्याचं करतो.
ये तू चाल. चला,
मला वाटलं खेकडे आणलीस.
खेकडे गोद भरायला भरपूर टाइम लागला असता.
एवढ्यात लास्ट.
आले आले आले, पडायला नाही पाहिजे फक्त आतमध्ये. हे बघा, पूर्ण पॅक झाले बघ,
चांगली
पूर्ण लूल पडले.
पूर्ण लूल पडले ते. आणि हे अजून, आणि ह्या खेकडे आहेत ना, या अजून 5 मिनिटं तरी बाहेर ठेवल्या ना तरी लगेच चालू होतील, म्हणजे पहिल्यासारखे होतील.
त्याला काय झालंय नाही.
दगडातली शक्यतो खेकडी पॅक न होईल बिल. हाय हाय तरी पण मोठी आहे. अरे जाईल
चांगली आहे.
हे बघा, म्हणजे आपले एक ते दोन बिलं फुकट गेली, पण खेकडे चांगले भेटले ते बघा. मस्त साईज.
मस्त भेटली तरी.
सगळ्या मस्तच भेटल्या.
जबरदस्त झाल्या. काय बोलतोस? नाही, आत्ताशी गुदमरत होती ती, मी पॅक पण नव्हता झाला.
हा चांगली आहे राखत.
साईज बघ, जबरदस्त साईज. आणि अशा खेकड्या मिळतात अशी बिलं पॅक करून. तरी आत्ताच गुदमरत होती, मला वाटतं अर्धा तास झाला असेल, पाऊण तास झाला असेल जेमतेम बिल पॅक करून. पूर्ण पण गुदमरली नव्हती की.
पाय बघते. चांगले आहे. त्यातले 2-3 भेटले ना.
मस्त झाला. ठीक आहे,
किती आहे?
खुश आहे.
शेवटचा बिल आहे ना इथं, मला वाटते बिल आहे.
मेली ते. हे बघा. धर. पटापट भेटले ना.
अजून एक आहे ना कुठं?
तो ह्याच्यात हात घालून बघू दे.
नीट नीट.
चला, बऱ्यापैकी भेटल्या चिंबोऱ्या. आणि असं वाटलं नव्हता की टाइम पण जास्त झाला नव्हता, तर असं वाटलं चिंबोऱ्या भेटतील की नाही. तर आपली काहीतरी 15 बिलं, 15 बिलं होती ना, 15 बिलांमधून काहीतरी 2 ते 3 बिलच फक्त फुकट गेली, बाकीच्या बिलातून खेकडे मिळाले चांगले. चला मस्तपैकी घरी जाऊन बनवूया. उन्हाळ्यामध्ये खेकडे भेटायचे असतील तर भरपूर मुश्किल जातो, तुम्हाला पण माहिती आहे. अशी मेहनत वगैरे करून खेकडे पकडायला लागतात ह्या टायमाला. पूर्ण आहे ना हात वगैरे कपडे पूर्ण माकून गेलेत. जाऊ मस्तपैकी, आणि आत्ता तर खेकडे चांगलेच भरलेले असतील, जाऊन मस्तपैकी बनवूया. चला.
हात काढ, हात काढ. अरे बॅगच काढती.
अरे टाक.
उतरायची बघ, उतरायची घाई बघ.
याची तर पाय. Oh my God.
मी कालच कोंबडीने पिल्लं काढले तिकडे बघा.
पाय भिजले तर थंडी लागते.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3. मस्त नेतील का किती आहेत ते?
मग काय?
नाही मस्त आहेत, मी मगापासून मस्त आहे.
13 आहे, 13 13 आहेत.
नाही मगा अशी मोजून दाखव.
चला बघूया किती खेकड्या भेटल्यात. आणि इकडे बघा पूर्वीच्या मैत्रिणी जमा झाल्या तिकडं. नाही हे काय
खेकडे भेटल्या, मी वाटणाची तयारी करते.
आई शपथ, म्हणजे एवढा विश्वास होता तुला का खेकडे भेटतील? वाटण्याची तयारी पण चालू आहे इकडं.
फेल केली ना.
जाणार नाही ना?
इबो.
जबरदस्त ना साईज बघा, एक तर जबरदस्त साईजच्या चिंबोऱ्या आज आपल्याला बिल पॅक करून भेटल्या, खतरनाक. हे बघा आपल्याला घेतल्यात 4-5 चिंबोऱ्या आणि बारकोला दिल्यात 3-4, बारकोला 4-5 आहेत म्हणजे 10 होत्या ना, 10-12 होत्या. आणि ह्याला आपण जेवायला इन्व्हाइट करू घरी, येऊ नक्की. हा, नाहीतर रस्ता कालवून घेऊन जा.
चल चाल
चला ओके, बाय बाय, टाटा.
विचार या.
छोटा ठेव तिथं. प्रियंका इकडेच करते कालवणाची तयारी, म्हणजे तिला माहिती होता आज चिंबोऱ्या भेटतील म्हणून.
मग
इकडे आपला नेहमीचा कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची आणि इकडे आजचे खेकडे, इकडे आंगडे. इकडे वाटण घेतलाय, खोबरा, मिरची सर्व ना, लसूण खोबरा ते मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
हो, लसूण वगैरे सर्व. हं.
तर मिक्सरला बारीक करायचं ना मिक्सरला
हो.
खाली लगेच बारीक झाला एक मिनिटात. आणि खेकडे बनवण्याची पद्धत आपली नेहमीचीच असणार आहे, कांदा टोमॅटो हेच वाटण वगैरे, काय असं काही नवीन नाही. संध्याकाळ बघा आता असते असते दिवस पण मोठा होत जाईल, संध्याकाळ झाले. आणि राजा मस्त इकडे झोपलाय बघा आरामात एकदम. पूर्वी काय पाहिजे? चाय. मग काय पोहे? चहा नाही आहे, खा आता पोहेच नुसते.
छान आहे. मुंदी घे मुंदी.
आणि इकडे बघा काय ते चिमणे बोल, चिमणे काय नाही, चिमणे तिकडे बघ जेवण बनवते, जेवण जेवण बनवते जेवण. हे जे दोन पोपट आहेत ना ते दिवसभर असे बाहेर सुट्टे असतात, संध्याकाळच्या टायमाला त्यांना पिंजऱ्यामध्ये ठेवतो आतमध्ये. तर दिवसभर इकडे किचनमध्ये फिरत असतात दिवसभर. सकाळी त्यांना रोज सकाळी 7 वाजता आंघोळी करायला लागते दोघांना पण. चांगले आता बोलतात वगैरे.
आंघोळ करायला लागते.
आणि 2-3 वेळा सोडून पण बघितले तर पाठच्या टेपरीमध्ये गेलेले, तर खाली एकदम जवळजवळ बसायचे, मग परत त्याला पिंजऱ्यामध्ये भरून आणला परत.
थोडा कांदा,
टोमॅटो
हळदी पावडर, गरम मसाला, लाल मिर्च पावडर.
आपण जास्त तिखट नाही बनवत ना घरी, कारण लहान मुलं पण आहेत ना खाणारे, सारखं काय.
नाही. हं. आणि ओला नारळाचा वाटण.
हा बघा आपण वाटण काढून घेतला आता.
आंगडे जे आपण मगाशी आपण हे केलेस ते ना, मिक्सरला लावलेस ते ना?
हो.
पकडलेले खेकडे. त्याच्यावर थोडं मीठ. खेकड्यांचा रस्सा मस्त तयार झालाय. त्याच्यावर टाकू आपण थोडी कोथिंबीर. जबरदस्त स्मेल सुटला बघा. आंगडे बिंगडे एकदम मस्त शिजले. हे बघा. तर इकडे मस्त आपण खेकड्यांचा रस्सा घेतलाय, इकडे भात आणि मस्तपैकी जेवून घेऊया. चला जेवायला या मित्रांनो. मस्त आंगडा मस्तपैकी भरलाय बघा, पूर्ण भरलेला आहे, पूर्ण जबरदस्त सॉलिड, एक नंबर. आणि कशी वाटली खेकडे पकडण्याची पद्धत ती नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. एकदम सोपी पद्धत, कोणी अशा खेकडे पकडू शकतो. तर बऱ्यापैकी आपल्याला 13-14 बिलं पॅक केलेले, त्यातनं 12-13 चिंबोऱ्या काहीतरी भेटल्या. मजा आली भरपूर. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.